लागवड केली होती. याला आता जो बेड दिसतोय एवढ्याच आकाराचा साईजचा बेड, ह्याच्यावर रुंदी उंची अजिबात नंतर वाढवली नाही आणि वाढवायचं नाही. जर कोणाला सिंगल खोड करायचा आहे आणि खोडातून किंवा आपल्याला जे वॉटर शूट येतं आपण म्हणतो ते जर येऊ नाही म्हणून, म्हणजे मी काय म्हणतो, असं जर केलं तर जोपर्यंत झाड जिवंत आहे तोपर्यंत वॉटर शूट येणार बी नाही आणि काढावी लागणार नाही, त्याला जखम होणार नाही, पर्यायानं मर असेल किंवा त्याला जखम न झाल्यामुळे कुठलीच अडचण येणार नाही. आता याला आपण सुरुवातीला लावतानाच ही काठी लावली होती. ही काठी साधारण दीड फूट खाली आहे, पाच फूट वर आहे साधारण. याला लावतानाच डबल इनलाईन आहे, सव्वा फुटावरती दीड लिटर डिस्चार्ज असणारी डबल इनलाईन आहे.
नाही ते आहे की ते
याला पाणी देतानाच पहिल्यापासूनच झाड लावलं, लहान झाड होतं त्याच वेळी साधारण एक फुटावर पाणी दिलंय आपण, इकडे एक फुटावर तिकडे एक फुटावर लॅटरल दिल्या. आपण काय करतो, खोडाजवळ ड्रिपर देतो किंवा इनलाईन असतं सिंगल टाकतो, ते खोडाजवळ पाणी पडतं, पर्यायाने आपल्याला मर किंवा इतर गोष्टीची अडचण येते. आता हे झाड लावल्यापासून हे जे खोड आहे हे दर पंधरा ते वीस दिवसाला तुम्ही फक्त हे खोड असं पुसायचं आहे. हे असं जर पहिले सहा महिने केलं तर जोपर्यंत झाड जिवंत आहे तोपर्यंत ह्याला वॉटर शूट येत नाही. आता हे पंधरा फेब्रुवारीचा म्हणजे पाच महिने झाले त्याला, आता शक्यतो ह्याला येणार नाही. कुठं तरी पाच दहा झाडातून एखाद्या झाडाला वॉटर शूट येईल, तो पण कुठून येईल, मातीतून. आता इथं दिसत नाही, इथं दिसतंय बघा, पिशवीतून जी आपण काडी आणली होती ती बाजूला वरती आहे.
हम्म.
पिशवीतून जे आपल्याला गुटी आपण लावतो ते वर काडी असते किंवा पिशवीची माती इथपर्यंत आहे, इथपर्यंतच तुमचं बेड मध्ये किंवा खड्ड्यामध्ये रोप गेलं पाहिजे. हे कधीच याला माती कधीच लावायची नाही. आणि इथून पुढचं मग तुम्ही सुरुवातीला सहा इंच तुम्ही अं, सुरुवातीला सहा इंच उचलून घ्यायचं झाड, म्हणजे काढायचे जमीन, त्याचे पानं आलेले असतील, नवीन फुल आलेले असतील. आणि दर पंधरा वीस दिवसाला जर तुम्ही ते आता मी दाखवलं तसं पुसलं तर पहिले पाच सहा महिने पुसलं तर जोपर्यंत झाड जिवंत आहे तोपर्यंत याला वॉटर शूट ऐंशी नव्वद टक्के येतच नाही, आला तर मातीतून येईल. त्याच्यासाठी आपण नेट लावू शकतो, कापड जे आपण खोडाला गुंडळतो, बरेचसे आपले शेतकरी करतायत, ते केलं तर ह्याला वॉटर शूट कधी काढायचा, लेबरचा खर्च वाचेल, काढावा लागणार नाही, भविष्य म्हणजे त्याला जखम न झाल्यामुळं मर होणार नाही. दुसरा याला साधारण पाच महिने झाले, झाडाचा जो आकार आहे याला कुठली अजून कात्री म्हणजे कैचीनं छाटणी केली नाही. याचं कोणत्याही प्रकारचं मटेरियल म्हणजे छाटणीतून निघालं ते आपण बाहेर उचलून टाकलंय असं अजिबात पाच महिन्यात केलं नाही. साधारण ही काडी आहे, ही काडी जर सहा इंच वाढली तर याचा तीन इंच चार इंचापर्यंत शेंडा फक्त असा हातानं खुडलेला आहे, एवढंच मटेरियल याचं बाहेर निघतं, ते काय बाहेर काढावं लागत नाही. ह्याच्यामुळं या झाडाची ताकद अजिबात वाया जात नाही. आपण काय करतो, झाड पूर्ण एवढं वाढतं, परत खाली पडतं, परत कात्रीनं कट करतो, म्हणजे झाड वाढवाय खर्च करतो, परत कट कराय खर्च करतो आणि झाडाची पण ताकद वाया घालवतो.
याला कोणत्याही प्रकारचं खत अजूनपर्यंत ड्रिपनं बुडामध्ये अजून दिलेलं नाही. म्हणजे आपण जे एकोणीसशे एकोणीस ड्रिपनं सोडतो किंवा दहा सव्वीस काय आणखी खतं देतो, त्याला द्यायची गरज पडत नाही. जर तुम्ही सहा इंच वाढलं आणि तीन इंच शेंडा खुडला तर याला खताची गरज पडत नाही. कमीत कमी सहा महिनं किंवा वर्षभर तुम्ही नाही दिलं तरी चालतं.
हे कशाची खत आहे ते?
कुठलं नाही नाही आत्ता आत्ता शेणखत घातलंय आतापर्यंत दिलं.
नाही नाही, वर खत आहे ती घ्या.
सांगतो की मी ऐका, आतापर्यंत पाच महिने ह्याला अजिबात दिलं नाही. हे काम करताना आता लॅटरल वर बांधल्या आणि ह्याला साईडनं आता इथं शेणखत दिलंय.
आता घेतले ते.
आणि ऑर्गॅनिक मध्ये आपण जे डाळिंबाला आपण प्रोम वापरतोय, पोटॅश वापरतोय, म्हणजे ऑर्गॅनिक समजा डीएपी आहे, पोटॅश आहे, ऑर्गॅनिक मध्ये दिलंय. याला ड्रीप मधनं अजिबात पहिल्या पाच महिन्यात एकोणीस एकोणीस असेल किंवा बुडामध्ये युरिया असेल, डीएपी असेल, असं काही दिलं नाही. आता फक्त शेणखत घालायचं झालंय, तुम्हाला इथं दिसेल पण पण त्याला अजून कोणत्याही प्रकारचं त्याच्यावर रासायनिक खत नाही टाकलं. शेणखत दिसतंय तुम्हाला. तर याला अजून पाणी दिलं नाही. आता जस्ट ह्या दोन दिवसात ते काम झालं किंवा अजून चालू आहे. पहिल्यापासून डबल इनलाईन, इनलाईनचा फायदा असं की आपण खोडाजवळ पाणी देत नाही, त्यामुळे मर भविष्यात कमी लागल किंवा होऊ नये. नाहीतर सहा सहा महिने वर्ष वर्ष आपण एक ड्रिपर खोडाजवळ ठेवतो. हे न ठेवता तुम्ही झाड जसं वाढलं, आता ह्याला आम्ही लॅटरल इथं देणार आहे, साधारण दीड दोन फुटावरती लॅटरल आत्ताच ह्याला देतोय. अजून काय राहिले का बघा, कोणाला विचारायचं आहे का? मला सांगायचं तेवढं सांगितलं. तुम्ही बघा झाड. आता आम्ही
वाढले पण आता वर खत टाकले ते.
घातले, रासायनिक खत कोणत्याही प्रकारचं नाही.
हे टाकलेलं काय आहे? सुपर फॉस्फेट काय आहे का कशाचं आहे?
आता आता
सांगितलं की आबा ऑर्गॅनिक डीएपी, ऑर्गॅनिक पोटॅश आपण वापरतो का बागेला?
सेंद्रिय.
रासायनिक खत एक ग्रॅम नाही.
हम्म सीताफळ न काय करता धरलं.
रासायनिक नाही. Super phosphate.
सहा इंच तुम्ही सुरुवातीला ठेवलं, झाड आपोआप ते वर उचलत दोन फुटाचं. सुरुवातीला सहा इंच आपल्या आपल्या भाषेत वीसभर ठेवायचं आणि नऊ इंचावर शेंडा मारायचा, झाडाला असा आकार बांधतो.
ह्याची हाईट किती ठेवायची लागते?
झाड ते महिना